The golconda blue नाव आहे एका हिऱ्याचं. हिरा साधा आहे का? अजिबात नाही. हिऱ्याची किंमत आहे साधारण तीनशे ते चारशे तीस कोटी. बरं, आता ही किंमत वाढणार आहे, कारण काय तर हिऱ्याचा लिलाव होणार आहे. निळ्या रंगाचा तेवीस पॉईंट चोवीस कॅरेटचा हा निळसर हिरा प्रसिद्ध पर्शियन ज्वेलरी डिझायनरने एका अंगठीत बसवलाय. चौदा मेला जिनिव्हामध्ये क्रिस्टीज नावाच्या लिलाव कंपनीकडून त्याचा लिलाव केला जाईल. पण एखादा हिरा आहे, त्याचा लिलाव होतोय, या गोष्टी होतच असतात की, मग त्याची एवढी चर्चा कशाला? तर कारण सिंपल आहे, हिरा भारी आहे, नुसता भारी नाही ऐतिहासिक आहे. नुसता ऐतिहासिक नाही, याचं कनेक्शन कोहिनूर हिऱ्याशी आहे. हा हिरा गोळकोंडा किंवा गोवळकोंड्याच्या खाणीतला आहे. अशी खाण जिथून जगाला कोहिनूर मिळाला, अशी खाण ज्यामुळं गोळकोंड्याची कुतुबशाही प्रचंड शक्तिशाली बनली. या ऐतिहासिक खाणीची ही स्टोरी. यात सम्राट आहेत, संघर्ष आहे, इतिहास आहे आणि थरार सुद्धा. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. गोळकोंडा प्राचीन काळापासूनच खनिज संपत्तीच्या बाबतीत समृद्ध असा भाग. या भागात हिरे आढळत असल्याचा इतिहासही तेवढाच जुना. कौटिल्य यांनी लिहिलेल्या अर्थशास्त्र ग्रंथातही हिऱ्यांचा उल्लेख आढळलाय. त्यामुळे इसवी सन पूर्व चौथ्या शतकापासून या भागात हिरे मिळत असल्याचं सांगण्यात येतं. पण गोळकोंड्याच्या हिऱ्यांच्या खाणीचा नेमका शोध कसा लागला याबद्दल एक दंतकथा सांगितली जाते. एकदा एक मेंढपाळ फिरत असताना त्याला एक दगड दिसला, पण हा दगड बाकीच्या दगडांसारखा नव्हता. हा दगड इतर दगडांपेक्षा जास्त चमकत होता. त्यामुळे मेंढपाळाने हा दगड स्वतःजवळ घेतला आणि तांदळाच्या बदल्यात दुसऱ्या व्यक्तीला देऊन टाकला. पण जेव्हा या दगडाचं खरं रूप काय आहे ते कळलं, तेव्हा हा दगड मिळाला त्या ठिकाणी हिऱ्यांची शोधाशोध सुरू झाली. तर दुसऱ्या एका गोष्टीत शेतकऱ्याला पेरणीच्या वेळी हिरा लागला आणि मग हिऱ्यांच्या खाणीचा शोध लागला असं म्हणतात. तर भूगर्भशास्त्रानुसार गोळकोंडा प्रदेश वज्राकरूर किंबरलाइट फील्डचा भाग असल्यामुळे या भागात हिरे सापडत असल्याचं सांगितलं जातं. या भागात जरी फार पूर्वीपासून हिरे सापडत असले तरी हिऱ्यांमुळे गोळकोंड्याला ओळख मिळायला बराच काळ जावा लागला. गोळकोंडा भागात सुरुवातीला जेव्हा हिरे सापडायचे ते जमिनीच्या वरच्या भागात असायचे किंवा हिऱ्यांसाठी फार खोदकाम करावं लागायचं नाही. त्यामुळे सुरुवातीच्या काळात खाणीचा विकास फारसा झाला नाही. पण बाराव्या शतकात या भागात काकतीय साम्राज्य उदयास आलं. काकतीयांची राजधानी होती वारंगल, आजच्या तेलंगणा राज्यातलं एक ऐतिहासिक शहर. काकतीय साम्राज्य संपूर्ण तेलंगणामध्ये विस्तारलं. गोळकोंडाही काकतीय साम्राज्याच्या अधिपत्याखाली आलं. काकतीय राजांनी कुल्लूर, परिताळा, गुंटूर आणि कृष्णा नदीच्या काठावरच्या खडकाळ भागात असलेल्या हिऱ्यांची माहिती मिळवली. काकतीय राजांनी सुरुवातीला जमिनीच्या वरच्या भागात मिळणारे हिरे गोळा करायला सुरुवात केली. त्यानंतर हळूहळू छोटेखानी खोदकामं करत लोक हिरे मिळवायला लागले. स्थानिक लोक या कामात पारंगत झाले. दिवसेंदिवस या कामात कुटुंब आणि गावं जोडली जाऊ लागली. पण या हिऱ्यांची मालकी ही राजाकडेच होती. हिरे जमिनीवर सहज सापडलेले असो किंवा लुटीतून मिळालेले, ते राजकोषात साठवले जायचे.
काकतीय राजा गणपती देवाच्या काळात त्यांच्या सेनापतीने कृष्णा नदीच्या बेटांवर आक्रमण केलं, हिरे लुटले आणि ते राजकोषात जमा केले. या कामगिरीसाठी त्या सेनापतीला द्वीपी लुंटक म्हणजेच बेटांचा लुटारू अशी उपाधी देण्यात आली. असा उल्लेख इसवी सन बाराशे तीनच्या कोंडापर्ती शिलालेखात आढळतो. या हिऱ्यांचा वापर मंदिर बांधणी, सैन्य खर्च आणि व्यापार यासाठी केला जायचा. तमिळ, मल्याळम आणि दख्खनच्या व्यापाऱ्यांकडून इतर राजघराण्यांना हिरे विकले जाऊ लागले. त्यामुळे तेलंगणा हा हिरे व्यापाराचा एक केंद्रबिंदू बनायला या काळात सुरुवात झाली. तेराव्या शतकात व्हेनेशियन प्रवासी मार्को पोलोने काकतीय साम्राज्याचा दौरा केला. त्याने आपल्या प्रवास वर्णनात तेलंगणातल्या हिऱ्यांचा उल्लेख केलाय. हे हिरे राजकोषासाठी वापरले जात असल्याचाही उल्लेख करण्यात आलाय. थोडक्यात सांगायचं झालं तर बाराव्या ते चौदाव्या शतकात काकतीय राजांनी गोळकोंड्याच्या परिसरातल्या हिरे खाणींचा स्थानिक लोकांच्या मदतीने प्राथमिक विकास केला. हिरे व्यापारी मार्गाशी जोडून त्यांनी आपल्या राज्याच्या समृद्धीत भर घातली. खऱ्या अर्थाने गोळकोंड्याच्या खाणीचा विकास झाला तो कुतुबशाहीच्या काळात. बहामनी साम्राज्यातून स्वतंत्र होऊन कुतुबशाही स्थापन झाली. गोळकोंडा कुतुबशहांची राजधानी बनली. या काळात खऱ्या अर्थाने हिऱ्यांच्या खाणीला औद्योगिक रूप देण्यात आलं. कोल्लूर, परिताळा आणि कृष्णा नदीच्या खोऱ्यातील खाणी जगातल्या सर्वात श्रीमंत हिऱ्यांच्या खाणींपैकी एक होत्या. याचाच फायदा कुतुबशाहीत करून घेण्यात आला. फ्रेंच दैनंदिनी लेखक जिंद थेवेनॉट यांनी नोंद केली आहे की राज्यातील सर्व जमिनीचा मालक राजाच असे. जे लोक त्यास जास्त भाडे देण्याचे वचन द्यायचे त्यांना राजा ती जमीन भाड्याने द्यायचा. अर्थात यातून राजाच्या जवळच्या लोकांना वगळलं जायचं. ही अट खाणींनाही लागू होती. एक खाण मार्कडू नावाच्या सोनार जातीच्या माणसाला भाड्याने दिली होती. त्या बदल्यात त्यानं दरवर्षी तीन लाख पगोडे म्हणजे त्या काळात चालू असणारी सोन्याची नाणी द्यायचं ठरलं होतं. त्यातही एक अट अशी होती की विशिष्ट आकाराहून मोठे हिरे सापडले तर ते आपोआपच गोळकोंड्याच्या शाही खजिन्याच्या मालकीचे होतील. ट्रॅव्हनियरच्या दाव्यानुसार तिथे एकूण साठ हजार माणसं काम करत होती. त्यातला एक जण चोर होता, ज्याने डोळ्याच्या कोपऱ्यात हिरा लपवण्याचा प्रयत्न केला होता. अन्य ठिकाणी त्याने लिहिलंय की एका व्यापारी कंपनीत त्यानं तब्बल दोनशे बेचाळीस कॅरेटचा एक हिरा पाहिला होता, ज्याचं नाव the great table असं होतं. त्याविषयी तो लिहितो, एखाद्या व्यापाऱ्याच्या हातात एवढा मोठा हिरा मी आयुष्यात पहिल्यांदाच पाहिला असेल. निकोलाओ मनुची या इटालियन लेखकानेही त्याच्या स्टोरिया दो मोगर या पुस्तकात गोळकोंडामध्ये कुतुबशहाच्या मालकीच्या हिऱ्यांच्या खाणी होत्या. याच खाणींमुळे कुतुबशहाला सत्ता संघर्ष टाळण्यासाठी मदत झाली असा उल्लेख केलाय. गोळकोंडाच्या खाणीतून मिळणारे हिरे कुतुबशाहीला सगळ्याच बाबतीत स्थैर्य मिळवून देणारे ठरले. जगभरातल्या हिऱ्यांची मागणी पूर्ण करणाऱ्या मोजक्या काही ठिकाणांमध्ये गोळकोंडा येत होतं. त्यामुळे गोळकोंडा एक जागतिक व्यापाराचं केंद्र बनलं. पोर्तुगीज, डच, इंग्रज, फ्रेंच, पर्शियन आणि मध्य आशियाई देशांशी गोळकोंड्याचा व्यापार व्हायला लागला. या व्यापाराने राज्याच्या तिजोरीत भर तर टाकलीच, सोबतच इतर देशांतील नवीन शोध, आयडियाज गोळकोंड्यापर्यंत सहज पोचायला लागल्या. त्यातूनच वेगवेगळ्या देशांशी आणि राज्यांशी गोळकोंड्याचे संबंध निर्माण झाले.
हिऱ्यांच्या व्यापारावर तयार झालेली गोळकोंडाची अर्थव्यवस्था ही शेतीवर अवलंबून असणाऱ्या इतर राज्यांच्या अर्थव्यवस्थेपेक्षा जास्त स्थिर मानली जाऊ लागली. थोडक्यात सांगायचं तर गोळकोंड्याच्या हिऱ्याच्या खाणींनी कुतुबशाहीला आर्थिक, राजकीय स्थैर्य आणि ताकद मिळवून दिली. त्यामुळेच कित्येक वर्ष कुतुबशाहीला मुघलांच्या आक्रमणापासून वाचता आलं असंही सांगण्यात येतं. असं म्हणतात की कुतुबशहाने गोळकोंड्याच्या खाणींमध्ये असणाऱ्या या खजिन्याचा पुरेपूर वापर करून घेतला नसता तर आज हैदराबाद जसं आहे तसं असलं नसतं. कारण याच काळात चारमिनार, गोळकोंडा किल्ला आणि हैदराबादलाही एक नवीन ओळख मिळाली होती. कुतुबशहांना मोठं केलं ते याच गोळकोंड्याच्या खाणी आणि त्यातल्या हिऱ्यांनी. या काळात गोळकोंड्याच्या हिऱ्यांचं महत्त्व इतकं वाढलं की आजही एखादा हिरा सापडला आणि तो सतराव्या शतकाच्या आधीचा असेल तर तो गोळकोंडा खाणीतून आला असेल असाच अंदाज सुरुवातीला लावला जातो. सतराव्या शतकापर्यंत गोळकोंडा खाण जगभरातल्या हिऱ्यांची मागणी पूर्ण करणारा एक मोठा सोर्स होता. इथे मिळणाऱ्या हिऱ्यांचं वैशिष्ट्य म्हणजे गोळकोंड्याचे हिरे टू ए टाईपचे हिरे आहेत. सगळ्यात जास्त शुद्ध रूपात जे हिरे सापडतात ते या प्रकारात येतात. या हिऱ्यांमध्ये शून्य टक्के नायट्रोजन इम्प्युरिटीज असतात. ट्रान्सपरन्सी आणि चकाकी हे या हिऱ्यांचं आणखी एक वैशिष्ट्य. पण ही खाण लक्षात राहिली ते यात सापडलेल्या प्रचंड महत्त्वाच्या हिऱ्यांमुळे, ज्यात पहिलं नाव येतं कोहिनूरचं. कोहिनूर गोळकोंड्याच्याच खाणीत सापडल्याचं सांगण्यात येतं. मात्र याविषयी वेगवेगळे दावेही केले जातात. सुरुवातीला हा हिरा काकतीय साम्राज्याकडे होता. सतराव्या शतकाच्या अखेरीस तो एका संधी साधू मंत्र्याने राजाशी गद्दारी करून पळवताना सोबत लपवून राज्याबाहेर नेला असा उल्लेख टॅव्हर्नियरने केलाय. त्यानंतर दिल्ली सल्तनत, मुघल, अफगाण, शिखांकडेही हा हिरा गेला. दुसऱ्या अँग्लो-शीख युद्धानंतर राजा दलीप सिंग यांनी तो ब्रिटिशांकडे सोपवला. आज कोहिनूर ब्रिटिश क्राऊन ज्वेल्सचा भाग आहे, ज्याला मिळवण्यासाठी भारताकडून प्रयत्न केले जात आहेत. दुसरा हिरा होप डायमंड. गोळकोंड्याच्या खाणीतून मिळालेला हा हिरा फ्रेंच व्यापाऱ्याने घेतला. त्यानंतर तो फ्रेंच राजाच्या क्राऊनमध्ये बसवण्यात आला. पण फ्रेंच राज्यक्रांतीच्या काळात हा हिरा चोरीला गेला. त्यानंतर हा हिरा ब्रिटनच्या होप कुटुंबाकडे गेला. त्यावरून याला होप डायमंड असं नाव पडलं. तिसरा हिरा दरिया ए नूर. हा हिरा मुघलांकडे होता. इराणच्या नादिर शहाने दिल्लीवर आक्रमण केल्यानंतर हा हिरा इराणला नेला. दरिया ए नूर हिरा आता तेहरानमधल्या इराणी मुकुट संग्रहाचा एक भाग असल्याचं सांगण्यात येतं. हे तिन्ही हिरे जगात प्रचंड मौल्यवान म्हणून गणले गेले. त्यांना ऐतिहासिक आणि राजकीय दृष्ट्या सुद्धा प्रचंड महत्त्व प्राप्त झालं आणि अर्थातच हे हिरे जिथून आले त्या गोळकोंड्याच्या खाणीलाही. आता सध्या चर्चा आहे ती ब्लू डायमंडची. एकोणीसशे वीस तीसच्या दशकातली गोष्ट. इंदोरचे महाराजा यशवंतराव होळकर दुसरे हे त्यांच्या लक्झरी लाईफस्टाईलसाठी ओळखले जायचे. त्यांच्या वडिलांनी फ्रेंच व्यापारी शॉमेट याच्याकडून हा निळ्या रंगाचा हिरा विकत घेतला आणि त्याचं एक ब्रेसलेट बनवून घेतलं. त्यानंतर एकोणीसशे तीस मध्ये महाराजा यशवंतराव यांनी महबूसेन या ज्वेलरकडून हा हिरा एका नेकलेसमध्ये गुंफला. एकोणीसशे सत्तेचाळीस मध्ये अमेरिकन ज्वेलर हॅरी विन्स्टन याने हा हिरा खरेदी केला. तो एका ब्रॉचमध्ये बसवला. हाच ब्रॉच पुढे बडोद्याच्या महाराजांना विकला. त्यानंतर हॅरी विन्स्टन याने पुन्हा हा ब्रॉच मिळवला आणि तो एका व्यक्तीला विकला. आजही त्याच व्यक्तीकडे हा हिरा आहे. मात्र आता या हिऱ्याचा लिलाव होणार आहे. गोळकोंड्याच्या खाणीमधून मिळालेल्या आणखी एका हिऱ्याबद्दल एक आख्यायिका सांगितली जाते. असं म्हणतात, हा हिरा कोहिनूरपेक्षा सहा पटीने मौल्यवान होता. छत्रपती शिवाजी महाराज दक्षिण दिग्विजय मोहिमेवर असताना कुतुबशहाला भेटायला गेले, तेव्हा त्याने हा हिरा छत्रपती शिवाजी महाराजांना भेट दिला. त्यानंतर तो स्वराज्याच्या संग्रहात होता. पण छत्रपती संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतर रायगड पडला तेव्हा हा हिरा औरंगजेबाच्या ताब्यात गेला. पण त्यानंतर हा हिरा कुठे गेला याबाबत कसलीच माहिती आढळत नाही. अर्थात ही आख्यायिका आहे, याबद्दल कोणतेही पुरावे सापडत नाहीत. पण एक मात्र आहे, कोहिनूर असेल, दरियाए नूर असेल किंवा ब्लू डायमंड असेल, गोळकोंड्याच्या हिऱ्यांनी एका राजसत्तेला बळकट केलं, एका शहराचं भविष्य बदललं, इतिहासात प्रचंड उलाढाल केली आणि आपली ओळख सुद्धा जपली. Whiter than white, as clear as a drop of water.